नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 8/1/2024 रोजी भव्य हिंद केसरी पुसेगाव 2024 हे मैदान पार पडले व या मैदानात मित्रांनो काही सेमी क्रमांक 2 व सेमी क्रमांक 4मध्ये सुंदर अशा लढती झाल्या. या लढतीमध्ये मित्रांनो कमिटीने मैदानात निकाल दिला होता व ह्या निकालाबद्दल कमिटीने आज सुंदर असा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला पाहूया कमिटीने नक्की काय निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी पुसेगाव 2024 या मैदानात सेमी क्रमांक 4मध्ये मित्रांनो सुंदर अशी लढत झाली होती. तीन गाड्यांमध्ये मित्रांनो ही लढत झाली होती. तर मित्रांनो, तास क्रमांक 1वर आपले बबनदादा लासोर्णेकरांचा रोमन पळायला, त्याच्यानंतर 2 नंबर तासावर चॉकलेटची गाडी पळालेली व 10 नंबर तासावर बकासुर आणि आदत किंग सुंदर या जोडीची गाडी पळालेली. तर मित्रांनो, या तिन्ही गाडीत सुंदर अशी लढत झाली. बकासुर सुंदर असा पब्लिकने पळाला. पण मित्रांनो, ह्या रोमन आणि चॉकलेटची गाडी मित्रांनो सुंदर अशी ह्या दोन्ही गाडीत लढत झाली व या दोन्ही गाड्या समान अशा उतरलेल्या व बकासूरची गाडी थोडी मागे होती. पण कमिटीने मैदाना दिवशी निकाल हा बकासूर आणि सुंदर या गाडीला दिला होता. तर मित्रांनो, मैदान झाल्यानंतर ड्रोनचे जे व्हिडिओ पडले होते सेमी क्रमांक 4मधले, हे व्हिडिओ कमिटीने नक्कीच पाहिले होते व पाहिले असतील. ह्या व्हिडिओ बघून कमिटीने एक चांगलाच निर्णय घेतलेला आहे. कमिटी जो बकासूरला आणि सुंदरला दिलेला निकाल मागे घेणार आहे व ह्या दोन गाड्यात रोमन आणि चॉकलेट या दोन गाड्यात लढत झालेले यांना काही निकाल देणार आहे. तो मित्रांनो, निकाल 11 तारखेला आपल्याला नक्कीच कळेल का काही निकाल असेल. हा कमिटीने सुंदरच निकाल घेतला असेल. तर मित्रांनो, कमिटीने घेतलेला निकाल हा दोन्ही बैलगाडी मालकांना मान्य करावा लागेल. कमिटी नक्कीच सुंदर असा निर्णय घेईल. तर मित्रांनो, कमिटीचे देखील आभार मानावे तेवढे कमीच आहेत. कमिटीने लगेच व्हिडिओ बघताच कमिटीने लगेच निर्णय चेंज करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमिटी जो काही निर्णय घेईल तो कळताच आपण दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवू. तोपर्यंत धन्यवाद.